त्या मानेच्या मणक्यातल्या खराबीमुळे मानेच्या मणक्यात जो मज्जरज्जू असतो, शाळेत शिकलास गेले का तू, त्याच्यावरती दाब पडतोय. तो दाब पडला की हातापायातली ताकद कमी होते. तुझ्या वडिलांना लघवीचा काही त्रास नव्हता. आता तुझ्या वडिलांच्या तपासणीत असं कळलंय की त्यांना मूत्रपिंडाचा एक गंभीर रोग म्हणणार नाही पण समस्या आहे.
समस्या.
सोनोग्राफी जी केली त्या दोन्ही त्यांच्या मूत्रपिंड एकदम सुकली आहेत. आता यात धोका काय समजून सांगतो. आत्ता ती मूत्रपिंड बऱ्यापैकी कार्यरत आहेत, पण शेवटी शस्त्रक्रिया आणि भूल हा एक मोठा फटका असतो शरीराला, आणि त्याच्यामध्ये मूत्रपिंड जर रुसली तर मोठा मोठा धोका येऊ शकतो.
बरोबर. धोका होऊ शकतो.
म्हणजे कधी कधी मूत्रपिंडांचं कामच बंद पडतं, मग त्याला डायलिसिस सुरू करा वगैरे होतं. त्यात तुम्हाला घाबरणं हा हेतू नाहीये पोरा, कारण त्याला काही त्रासच नाही.
बरोबर, आलं लक्षात आलं.
तो शू नेहमीसारखी करतो, ब्लड प्रेशर थोडंसं जास्त आहे, पण तपासणीमध्ये सगळं लक्षात आलं आणि दोन्ही मूत्रपिंड खराब आहेत हे लक्षात ठेव.
नाही.
आणि सगळ्या कुटुंबाला कळलं पाहिजे, कारण पारदर्शकता ही महत्वाची आहे. नक्की कळलंय?
आता जे आपण किडनी म्हणतोय ते आपण थांबलो एक 10 दिवस अजून.
अरे बाळ्या, 10 दिवस नाही 10 महिने थांबून सुद्धा मूत्रपिंड परत छोटी झाली ती मोठी होत नसतात. एकदा मी साधी उपमा देतो, तुला तरुणपणी आता टक्कल पडले, तुला केस येणार आहेत का लेका कधी?
बरोबर, लक्षात आलं, कळलं कळलं. मी एकदा कॉल लावून देऊ का तुम्हाला चुलत्यासोबत?
फोनवरनं अशा गोष्टी बोलायच्या नसतात बाळा.
ऐका नाही, मी आणि चुलते घेऊ शकतो निर्णय.
मग चुलत्यांना बोलव आणि माझं मत सांगतो, अजून सुद्धा कोणी ज्येष्ठ असले कुटुंबातले त्यांना बोलव. सगळं माहिती असणं फार महत्वाचं आहे बेटा.
बरोबर.
नक्की.
हो.
जय श्रीराम. पळ.
जय श्रीराम.